डॉक्टर रवी रामचंद्र थोरात बाभुळगाव यांना जिल्हा परिषद सर्कल भाजपामधून उमेदवारी मिळणार. बाभुळगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये बापलेक जोडीचा जनसंपर्क जोरात. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील केंद्रा बुद्रुक येथील सेवानिवृत्त बँक इन्स्पेक्टर, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वांच्या सुखदुःखात नेहमी सोबत असणारे चरित्रवान व्यक्तिमत्व म्हणून रामचंद्र थोरात हे सर्वश्रुत आहेत. यांचे चिरंजीव डॉक्टर रवी रामचंद्र थोरात हे बाभुळगाव जिल्हा परिषदमधून भाजपाकडून इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार करत आहेत. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी तरुण, तडफदार आणि सामाजिक भान असलेल्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचे बोलले जात असल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर रवी रामचंद्र थोरात यांनी लोकप्रिय आमदार तानाजी मुटकुळे यांच्याकडे आपली उमेदवारी मागणी केली आहे. त्यांचे वडील रामचंद्र थोरात यांच्या निस्वार्थ सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना अनेक वेळा सन्मानित देखील करण्यात आले आहे. बाभुळगाव सर्कलमधील सर्व समाज घटकांशी त्यांचे घट्ट संबंध असून त्यांच्यावर लोकांचा प्रचंड विश्वास आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत डॉक्टर रवी रामचंद्र थोरात यांनीही सामाजिक क्षेत्रात चांगले कार्य करत स्वतःची ओळख निर्माण केली आहे. कर्तबगार, नम्र व जनसंपर्कात आघाडीवर असलेले डॉक्टर रवी रामचंद्र थोरात हे बाभुळगाव सर्कलमध्ये लोकांच्या अपेक्षांना न्याय देऊ शकतील असा विश्वास भाजप नेतृत्वाने व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच डॉक्टर रवी रामचंद्र थोरात ही बापलेक जोडी बाभुळगाव सर्कलमधील सर्व गावातील सर्व भागात जनसंपर्क मोहिमेत व्यस्त असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. स्थानिक समस्या, नागरिकांच्या अपेक्षा आणि विकासाच्या मुद्द्यावर दोघेही थेट संवाद साधत आहेत. त्यामुळे बाभुळगाव सर्कलमधील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत असून डॉक्टर रवी रामचंद्र थोरात यांच्या उमेदवारीने तरुणांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.